श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, नवरात्री अष्टमी नवमी व्रत कधी असते? 30 सप्टेंबर किंवा 1 ऑक्टोबर पूजा पद्धत, शुभ वेळ, कन्यापूजन, नवरात्री उपवासात काय खावे आणि काय खाऊ नये. तर प्रिय भक्तांनो, आज माता राणीच्या या सुंदर व्हिडिओमध्ये आपण 2025मध्ये शारदीय नवरात्रीच्या पवित्र दिवसांमध्ये दुर्गा अष्टमी, ज्याला महाअष्टमी म्हणून ओळखले जाते, कोणत्या दिवशी आहे हे जाणून घेऊया. आणि महानवमी कोणत्या दिवशी आहे, भाविकांमध्ये मोठ्या गोंधळाची स्थिती आहे. अष्टमी नवमी कधी आहे? 30 सप्टेंबर किंवा 1 ऑक्टोबर. भाविकांनो, आज आम्ही तुमच्यासाठी हा गोंधळ दूर करणार आहोत. हिंदू कॅलेंडरनुसार अष्टमी आणि नवमी एकाच दिवशी येतात. यामुळे भक्तांमध्ये मोठा गोंधळ निर्माण झाला आहे. त्यांना अष्टमी व्रत कधी करावे आणि नवमी व्रत कधी करावे हे समजत नाही. या दोघांची पूजा करण्याची पद्धत काय आहे? भाविकांनो, मा नवदुर्गाचा सिद्ध दिवस संपल्यानंतर अष्टमी नवमीचे व्रत करण्याची पाळी येते. म्हणून आपण कोणत्या दिवशी अष्टमी करावी, अष्टमी का करावी, नवमी का करावी, अष्टमी कोणी करावी, नवमी कोणी करावी. आपण व्रताच्या यशासाठी कलश स्थापित करतो, चौकी लावतो आणि 9 मुली आणि एक माकडालाही जेवण घालतो. तर ही पूजा कधी आणि कोणत्या पद्धतीने करावी? माता राणीचे विसर्जन कधी करावे, व्रत कधी सोडावे, नवरात्रीचा 9 दिवसांचा विधी कधी पूर्ण होतो, तो नवमीला पूर्ण करावा का, तो अष्टमीला करावा का की दशमीला करावा, त्याची पद्धत काय असेल? जर आपण अष्टमी केली तर ती कशी करावी, जर आपण नवमी केली तर ती कशी करावी, पूजेचा शुभ काळ कोणता असेल आणि अष्टमी पाळणाऱ्यांनी शेवटचा उपवास कधी करावा, नवमी पाळणाऱ्यांनी शेवटचा उपवास कधी करावा. तसेच यावेळी नवरात्र 10 दिवसांची का आहे, जी हिंदू कॅलेंडरमध्ये वाढलेली तारीख आहे. अशा प्रकारे तुम्हाला या नवमीच्या शेवटच्या दिवसांच्या शुभ मुहूर्ताबद्दल संपूर्ण माहिती दिली जाईल. म्हणून तुम्ही सर्व भक्तांना अशी माहिती पूर्ण माहिती मिळवण्यासाठी व्हिडिओ पूर्णपणे पाहावा लागेल, तरच तुम्हाला संपूर्ण आणि अचूक माहिती मिळेल. प्रिय भक्तांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी माझी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे की कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ही माहिती खूप मौल्यवान आहे, म्हणून अजिबात चुकवू नका आणि व्हिडिओ इतर लोकांसोबत शेअर करा, जेणेकरून त्यांना इतरांनाही फायदा होईल. आणि हो भक्तांनो, व्हिडिओला एक सुंदर लाईक द्या आणि तुमच्या स्वतःच्या यूट्यूब चॅनल Glow Marathila subscribe करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशी माहिती लवकरात लवकर मिळेल. आणि हो प्रिय भक्तांनो, कमेंट बॉक्समध्ये जय मा दुर्गा लिहायला विसरू नका.
मित्रांनो, पहा, गोष्ट अशी आहे की सल्ला देणे हे आमचे काम आहे. आम्ही फक्त सल्ला देऊ शकतो. आता तुम्ही त्यावर विश्वास ठेवा किंवा न ठेवा ही तुमची निवड आहे. पण भक्तांनो, मी एक गोष्ट नक्कीच सांगेन की जर तुम्ही त्यावर विश्वास ठेवला तर तुमची बोट वाचेल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यानंतर तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या समस्येचा सामना करावा लागणार नाही. बाकी सर्व काही तुमची निवड आहे. तुम्ही स्वतः खूप शहाणे आहात. तर प्रिय भक्तांनो, आपण हा व्हिडिओ जास्त बकवास न करता सुरू करूया. भक्तांनो, आता आपण अष्टमी नवमी पूजन आणि मुहूर्त इत्यादींबद्दल बोलूया. भक्तांनो, प्रत्येकाच्या मनात एक शंका आहे की अष्टमी कधी करायची आणि नवमी कधी करायची. आणि त्याहूनही मोठी विडंबना अशी आहे की काही लोक म्हणतात की आपण अष्टमी केली आहे, पण ते त्याच दिवशी मूर्तीचे विसर्जन करतात. म्हणून विसर्जन अष्टमीला करावे की नाही, आणि जर विसर्जन अष्टमीला करू नये तर अष्टमी का करावी? प्रथम आपण हे समजून घेऊया की शास्त्रात असे म्हटले आहे की अष्टमी पाळणाऱ्यांनी विसर्जन कधी करावे आणि अष्टमी पाळणाऱ्यांनी कोणत्या दिवशी त्यांचे विधी पूर्ण करावेत. प्रिय प्रेक्षकांनो, नवरात्रीच्या विधींचे वर्णन शास्त्रांमध्ये 9 दिवसांचे आहे, ज्यामध्ये देवीच्या 9 वेगवेगळ्या रूपांची पूजा केली जाते आणि याला नवरात्र विधी म्हणतात. जर तुम्ही अष्टमी पाळली तर, जर तुम्ही तुमच्या घरी अष्टमी पाळली तर त्याचा अर्थ काय? पहा, अष्टमी म्हणजे माता आदिशक्ती दुर्गा मातेची पूजा अष्टमीला केली जाते. अष्टमीला देवीची पूजा केली जाते, पण ही विधी स्वतः 9 दिवसांची आहे, म्हणजेच ती 9 दिवस चालेल. ती फक्त नवरात्रीतच पूजा केली जाईल. त्यानंतरच तुम्ही देवीच्या 9 रूपांची पूजा करू शकाल. जर तुम्ही 9 दिवस किंवा नवरात्रीचे व्रत पाळले नाही तर तुम्ही नवदुर्गाच्या 9 रूपांची पूजा कशी कराल? मग तुम्ही हे समजून घेतले पाहिजे की दरवर्षी एका रूपाला वगळले जाते, एका रूपाची अजिबात पूजा केली जात नाही. म्हणूनच तुमच्या घरी अष्टमी असली तरी तुम्ही 9 दिवस देवीची पूजा करावी. तुम्ही चबुतरे उभारता, कलश बसवता, खेत्री पेरता, ज्वारे पेरता, म्हणून त्या सर्वांचे विसर्जन करण्याचा विधी, विसर्जनाचा तो विसर्जनाचा विधी असेही म्हणतो की तुम्हाला 9 दिवस देवीची पूजा करावी लागेल, तिची पूजा करावी लागेल, तिला प्रार्थना करावी लागेल आणि त्यानंतर तिचे विसर्जन करावे लागेल किंवा उपवास सोडावा लागेल. शास्त्रात कुठेही असे म्हटलेले नाही की तुम्ही 8व्या दिवशी तिचे विसर्जन करावे किंवा 8व्या दिवशी उपवास सोडावा. तुमचा विधी पूर्ण करा. शास्त्रात कुठेही असे लिहिलेले नाही. हो भक्तांनो, अष्टमीची पूजा सांगितली आहे, पण अष्टमीला पूजा करण्याचा अर्थ असा आहे की देवीची पूजा अष्टमीला होईल.
असे नाही की विधी स्वतः अष्टमीला पूर्ण होईल. हे अशा प्रकारे समजून घ्या. जसे तुम्ही शीतला मातेची पूजा करता, काहींसाठी ती सप्तमीला असते तर काहींसाठी ती अष्टमीला असते. हिंदू धर्मात ज्याप्रमाणे सर्व तिथी महत्त्वाच्या आहेत त्याचप्रमाणे नवरात्रीत दुर्गा देवीची पूजा करण्याची परंपरा आहे. काही लोक अष्टमीला दुर्गेची पूजा करतात तर काहींसाठी ती नवमीला असते. परंतु याचा अर्थ असा कधीही समजू नये की जर आपल्या जागी अष्टमी असेल तर आपण अष्टमीलाच आपले व्रत पूर्ण करू किंवा अष्टमीलाच आपले विधी पूर्ण करू. विधी म्हणजे आपण देवीसाठी एक चबुतरा उभारतो, कलश स्थापित करतो आणि त्याचे सर्व विसर्जन अष्टमीलाच करतो किंवा पूर्ण करतो. हे पूर्णपणे अयोग्य आहे. जर तुमच्या घरी अष्टमी साजरी केली जात असेल तर मी पुन्हा सांगू इच्छिते की तुम्ही अष्टमीला कंजकची पूजा करावी, कंजकला बसवून तिची पूजा करावी आणि आम्ही पाळलेल्या विधीनुसार तिची पूजा करावी. पण जर तुम्ही व्यासपीठ उभारले असेल, कलश बसवले असेल, ज्वारे पेरले असतील तर त्याचे विसर्जन होणार नाही आणि नवरात्राच्या नियमांमध्ये कोणतीही शिथिलता नसावी. लोक काय करतात भाऊ, आज अष्टमी आहे, आमच्यासाठी अष्टमी आहे आणि त्यानंतर ते तामसिक अन्न खातात आणि नवरात्र संपल्यासारखे वागतात. हे पूर्णपणे अयोग्य आहे. तुम्ही हे करू नये. नवरात्र फक्त 9 दिवसात पूर्ण होते. नवरात्राचे विधी सर्वांसाठी सारखेच आहेत. फक्त दुर्गेच्या पूजेसाठी काहींसाठी ती अष्टमी आहे आणि काहींसाठी ती नवमी आहे. हे समजून घेणे आवश्यक आहे. म्हणून जर आमच्यापैकी कोणी दर्शक त्यांच्या घरी अष्टमी साजरी करत असेल, जसे की बरेच लोक करतात, तर तुम्ही अष्टमी साजरी करावी. अष्टमीला देवी दुर्गेची पूजा करावी. आम्ही ते कसे करायचे ते एकदा सांगू आणि नंतर काय करायचे यावर चर्चा करू. अष्टमीला तुम्ही सूर्योदयापूर्वी उठले पाहिजे. स्नान केल्यानंतर स्नान करा आणि कलश पाण्याचे भांडे जिथे स्थापित केले आहे तिथे बसा. देवीला फुले, पाने किंवा इतर अर्पण काढून टाका. स्वतःला स्वच्छ करा, जेणेकरून तुम्ही आज पुन्हा देवीची पूजा करू शकाल. मंदिरात किंवा व्यासपीठाजवळ नेहमीच ठेवले पाहिजे. म्हणून एक भांडे घ्या. कालचे पाणी सूर्याला अर्पण करा आणि आज भांडे पूर्णपणे स्वच्छ करा. त्यात गंगेच्या पाण्याने भरा. नंतर ते शुद्ध पाण्याने भरा आणि प्रथम देवीला स्नान करण्यासाठी वापरा, कारण दररोज पूजा विहित आहे.
जसे तुम्ही दररोज स्नान करता तसेच ते आहे. देवता, आदिशक्ती आणि सर्वांनी दररोज स्नान करावे, म्हणून देवीला स्नान घाला. स्नान करण्यासाठी एका भांड्यात एक फूल ठेवा आणि त्या फुलावर पाणी शिंपडा. देवीला स्नान घाला. कलश देवतेला स्नान घाला. पाणी शिंपडा. खेडी तिथे आहे तिथेही पाणी शिंपडा. सर्वांना शुद्ध करा. स्नान करा. स्नान केल्यानंतर कपडे अर्पण केले जातात. कपडे अर्पण करा. पवित्र धाग्याचा तुकडा तोडून सर्वांना अर्पण करा. देवीला स्कार्फ अर्पण करावा. आज अष्टमी आहे आणि नवमी पाळणाऱ्यांसाठी नवमी आहे. तुम्ही स्कार्फ अर्पण कराल. मातृदेवतेला स्कार्फ अर्पण करा. कपड्यांऐवजी स्कार्फ अर्पण करा. तुम्ही देवीला कोणतेही अलंकार अर्पण केले पाहिजेत. या दिवशी देवीला सर्व अलंकारांच्या वस्तू अर्पण करा. माता राणीला तिलक लावा. रोली, कुंकू इत्यादींसह अक्षत लावा. फुलांचा हार घाला. देवीला फुले अर्पण करा. जर तुम्ही अखंड ज्योती, शाश्वत ज्योत ठेवली असेल तर ते खूप चांगले आहे. धूप दाखवा आणि दिवा दाखवा. दररोजच्या पूजेसाठी तुम्ही धूप आणि दिवा लावावा याची काळजी घ्या. धूप आणि दिवा लावा. नैवेद्य म्हणून देवीला फळे अर्पण करा आणि ती देवीला अर्पण करा. तमूल अर्पण करा. तमूल तमुलम समर्पयामी तमुलम पुंगी फलम शुभ दक्षिणायाम शुभ वरदो भव. देवीला तुम्हाला जी दक्षिणा अर्पण करायची आहे ती दक्षिणा माता देवीला अर्पण करा. दक्षिणा अर्पण केल्यानंतर हात जोडून नमस्कार करा आणि शेवटच्या दिवसाचे पठण पूर्ण करा. तुम्ही दुर्गा सप्तशतीचे पठण करत असाल, आज दुर्गा सप्तशतीचे 8व्या दिवशीचे पठण करत असाल किंवा नवमीच्या 9व्या दिवशीचे पठण करत असाल, तुमचे पठण पूर्ण करा. तुम्ही दुर्गा चालिसा पठण करत असाल किंवा इतर काहीही करत असाल, तुम्ही सांगितलेल्या विधींचे पालन केले पाहिजे. जरी तुम्ही आज अष्टमी पठण करत असाल किंवा नवमी पठण करत असाल तरी आज शेवटचा दिवस आहे असे नाही. जर विसर्जन किंवा पूर्णतः असेल तर आम्ही ते आज करणार नाही. आज पूर्णता किंवा विसर्जन नाही. सकाळची प्रार्थना गेल्या 6-7 दिवसांपासून तुम्ही करत आहात, त्याच पद्धतीने केली जाईल. तर त्याच पद्धतीने पूजा करा. आजचा अध्याय ऐका किंवा वाचा, कारण तो अत्यंत फायदेशीर आहे. तुम्ही दररोज दुर्गा रक्षा कवच देखील ऐकू शकता. आम्ही ते तुमच्यासाठी सोप्या हिंदीमध्ये अघोलकालीन भाषेत घेऊन आलो आहोत, ते ऐका. ते खूप फायदेशीर आहे. म्हणून तुम्ही जे काही विधी करत आहात ते करा. ते केल्यानंतर आता तुम्ही देवीची आरती करावी आणि नंतर कंजकांना बसवावे. आजची पूजा पूर्ण झाली आहे आता, कारण जर तुमच्या ठिकाणी अष्टमी साजरी केली जात असेल तर अष्टमीच्या दिवशी अष्टमीचा विधी सुरू होतो की आता तुम्ही कंजकांना बसवावे. आतापर्यंत जे काही झाले ते नित्यपूजेनुसार होते. कंजकांना आमंत्रित करा. तुम्ही 9 कंजक देवीचे 9 रूप आहात, म्हणून 9 कंजकांना बोलावा, 9 कंजकांना बसवा. कंजकांना बसवण्यापूर्वी त्यांचे स्वागत करा, त्यांचे पाय धुवा. पाय धुतल्यानंतर व्यवस्थित पोहोचा, त्यांना आसनावर बसवा, त्यांना टिळक लावा, त्यांच्यावर पवित्र धागा बांधा, अक्षत लावा आणि तुम्ही जे काही देवी आणण्यासाठी आणले आहे 9 दुर्गांना देण्यासाठी किंवा 9 कंजकांना देण्यासाठी ते 9 ठिकाणी ठेवा. प्रत्येक ताटात 4 पुऱ्या किंवा 2 पुऱ्या ठेवा. त्यावर हलका हलवा आणि छोले. जर तुम्हाला काही द्यायचे असेल तर पैसे तिथे ठेवा आणि सर्व 9 एकाच ठिकाणी ठेवा. जेव्हा तुम्ही त्यांची पूजा करत असाल तेव्हा तुम्हाला तुमचे हात त्यांच्यावर फिरवावे लागतील. तुमच्या हातात पाणी घ्या, तुमच्या उजव्या हातात ते त्यांच्याभोवती फिरवा आणि ते सोडा. तुम्ही जे काही अशा प्रकारे देत आहात ते कंजकांची पूजा करणे आवश्यक आहे. तुमच्या हातांनी ते सर्वांना अशा प्रकारे लावा. त्यानंतर देवी आल्यावर त्यांना खाऊ घाला. बरेच कंजक खूप लहान असतात, तुम्ही ते खाऊही शकत नाही. जर तुम्हाला अनेक ठिकाणी जायचे असेल आणि ते शक्य नसेल तर पुरी, हलवा आणि छोले इत्यादी सर्व वस्तू पॅक करा. तुम्हाला जे काही साहित्य भेट म्हणून द्यायचे आहे, जे काही वस्तू कंजकांना भेट म्हणून द्यायचे आहे ते घ्या, ते तुमच्या कपाळाला लावा, ते देवीला द्या, कंजकांना द्या, तिच्या पायांना स्पर्श करा आणि तिचे आशीर्वाद घ्या. अशा प्रकारे तुम्हाला नवविवाहित महिलांना भेटवस्तू द्याव्या लागतात. काही ठिकाणी एक लाकडा आहे ज्याला लंगूर असेही म्हणतात. वेगवेगळ्या प्रदेशात ते वेगवेगळ्या नावांनी ओळखले जाते, म्हणून त्याला मुलगा किंवा मुलं देखील दिले जाते. अशा प्रकारे तुम्ही त्यांची पूजा केली आहे आणि त्यांना भेटवस्तू इत्यादी देऊन आणि त्यांना खाऊ घातल्यानंतर त्यांचे आशीर्वाद घ्या आणि त्यांना निरोप द्या. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.